आपल्या परिसरातील ताजा घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन वर प्रेस करा सदैव ताजा बातम्यांसह जुळून रहा एम जे न्यूज आज ऑर्किड येथे राजकुमार काबिया म्हणून आहे यांचा मृत्यू झालेला आहे त्यांचा काय ऑर्किड हॉस्पिटल येथून पोलीस स्टेशन येथे एम एल सी प्राप्त झालेली आहे त्याबाबत आम्ही स्वतः जाऊन तेथे खात्री केलेली आहे तर त्या ठिकाणी त्यांनी पॉयझन घेऊन त्यांचा डेथ झालेली आहे असं काही मिळून आलेलं नाही आणि त्यात तपास चालू आहे कुटुंबियांकडे चौकशी केलेली आहे त्यांनी याबाबत अशी कोणती तक्रार केलेली नाही असं म्हणणं आम्ही तेथील उपस्थित असलेल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोललेलो आहोत त्यांनी तसे आम्हाला माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे मी आपल्याला सांगितले त्याची आता चौकशी सुरू आहे आ, या सगळ्या प्रकरणासंदर्भात एक अशी चर्चा व्हायचा की त्यांच्या शैक्षणिक संस्थांची जामनेर तालुक्यातल्या पळाखेडा इथली जी अतिगंभित जी इमारत आहे तर त्याच्यावरती ते पण आग्रह पडणार होता प्रशासनाने जसे आदेश आणले किती उद्या ते तोडले जाणार आणि त्या पाश्वमुळं त्यांनी एक दिवस आधीच आत्महत्या केली त्या घटनेबाबत मला काही माहिती नाही ते आज मेहरून तलाव जो आहे त्याचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणी केलेलं आहे त्यांना नेमकं त्यांच्या मुलीने त्यांच्या मुलीला एका त्यांच्या मित्रांचा फोन आलेला होता थे थे ये ये ते वडील वडिलांनी फोन केलेला आहे कि ते थोडे अस्वस्थ आहे आणि तू पटकन जा म्हणून ती मुलगी तिथे जवळच राहत असल्याने ती पटकन तिथे गेली आणि वडिलांना तत्काळ तिने हॉस्पिटल ऑर्किड येथे ऍडमिट केलेलं आहे राजू गावडे यांनी असं त्यांची सांगणे आहे अजून अधिक सखोल चौकशी करणे बाकी आहे तर ते मागील गुन्ह्या मागील गुन्ह्याबाबत मला काही एक माहिती नाही नाही असं काही प्रकार मिळून नाही कुटुंबियांकडे आम्ही चौकशी केलेली आहे त्यांनी अशी कोणती तक्रार अगर संशय व्यक्त केलेला नाही माझे यांची सध्या असे सासरे फादरिन राज राजकुमारसी कावडिया आज सकाळी एक्सपायर झाले सिवियर स्ट्रोक होता असं डॉक्टरांचं म्हणणं आहे काल रात्रीपासून ते थोडे अस्वस्थ होते हार्ट अटॅकच चच म्हणताय खर हार्ट अटॅक आलेला होता हॅटॅक नाही अस्वस्थ होते सकाळी मी पिक केलं त्यांना दवाखान्यात घेऊन आलो डॉक्टर म्हणे सिव्हियर स्ट्रोक आहे इ झाल्यावर थोड्या वेळ ते कुठून केलं होतं आपण मी राहतो शिरसोली रोड शिर्शी लेक साईडवर आमचा बाहेर परिसर आहे मेहरून तलाव सकाळी वॉकला गेले होते ते आमचे डॉक्टर काका आहेत डॉक्टर बसे त्यांचा फोन आला की पप्पा पप्पांना बघा कुठे गेले ते कोणी पूर्ण झालं होतं काय थिंक बरे वाटत नाही त्यांना तब्येत बघा कुठे ते खाली रोज जाता त्या शेड्यूलप्रमाणे तिकडे गेले होते तेच भेटले तरी होतंय म्हणे हाम पण आला होता थोडंसं वाटलं अनइझी ते तेव्हा सकाळी साडेपाच सहा सहा साडेसातचे वाजले असते तिथून ऑर्किड हॉस्पिटलला घेणार त्याला कचरा त्रास झाला कचला त्रास सुरू झाला त्रास सॅस्टरच नाही पण अनिझीनेस होतं रात्री पण बैचनी होती झोपायच्या वेळेस सॅसिडीची होई त्या नंतर ठीक आहे सकाळपर्यंत होऊन जाईल व्यवस्थित व्यवसाय काय होतो व्यापारी होते किराणा मालाचा व्यवसाय कॉलेज शैक्षणिक संस्थेच्या बॉडीवर होते ते पण ते शेवटच्या टप्प्यात होतं बऱ्यापैकी रिसंट गेलं होतं

कर्जाचं नाही लोकांकडचं घेणं येत नव्हतं कर्जाचं काही हे नाही एक अशी चर्चा आहे विश्रासन केलेलं होतं त्यात तथ्य आहे मला नाही वाटत त्याच्यात काही तथ्य आहे डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना इथं आणलं दवाखाडत आणलं होतं इथं ज्यावेळी आम्ही विश्वास केलं होतं त्यांच्या गोळा मुलीशी बोललं जातं नाही मी होतो सोबत मुलगी माझी वाईफ पण होती सो दोघं होतो विषच्या अशाची काही चर्चा नाही त्यांनी इमिजिएट जे काय असतं अटॅक नंतर स्ट्रोक नंतर ट्रीटमेंट ती चालू केली डॉक्टरांचं ते रिपोर्ट मध्ये कल्पना नाही शैक्षणिक संस्थेच्या जे चालू आहे ते जे थोडं टेन्शनच काम होत पण त्या फ्रंट वर काही नाही ते शेवटच्या टप्प्यात होत ते विषय क्लिअरच झालेले समजा कोणत्या शैक्षणिक संस्थेचा विषय प्रकाश जैन उद्यावरती त्याची आयडिया नाही असे काय लेवलवर ते काढलेले होते आणि उद्या तिथे आतोडा पडणार होते त्याची एवढी डिटेल आयडिया नाही मला तन्मय दिनेश भंडारी फोन वगैरे यायचे खूप वगैरे फोन तर नाही विषय तन्मय तन्मय दिनेश भंडारी